हमारी मांगे, हमारी मांगे, हमारी मांगे.
अक्राणी ग्रामरोजगार सेवक संघटनेचा ठिय्या आंदोलन, विविध मागण्यांसाठी गटविकास अधिकाऱ्यांना निवेदन. नंदुरबार जिल्ह्यातील अक्राणी येथील ग्रामरोजगार सेवक संघटनेनं विविध मागण्यांसाठी पंचायत समिती कार्यालयावर ठिय्या आंदोलन करत गटविकास अधिकाऱ्यांना निवेदन दिलं. मागण्या मान्य न झाल्यास दिनांक दहा नऊ दोन हजार पंचवीस पासून कामबंद आंदोलन करण्याचा इशाराही संघटनेनं दिला. शासनानं तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजीच्या निर्णयानुसार ग्रामरोजगार सहाय्यकांना मासिक मानधन देण्याचं घोषित केलं होतं. मात्र आजवर या निर्णयाची अंमलबजावणी झाली नाही. याचा प्रमुख मागणीसाठी ग्रामरोजगार सेवक संघटनेनं हे आंदोलन पुकारलंय. निवेदनातील प्रमुख मागण्या: ग्रामरोजगार सहाय्यकांना पूर्वीच्याच दरानं वेतन देण्यात यावं. ग्रामरोजगार सहाय्यकांना मासिक मानधन देण्याचा शासनाचा निर्णय त्वरित लागू करावा. या मागण्या मान्य न झाल्यास कामबंद आंदोलन केलं जाईल. इतर जिल्ह्यांमध्ये मासिक मानधन लागू झालं असताना नंदुरबार जिल्ह्यात हा निर्णय का लागू झाला नाही, असा प्रश्नही संघटनेनं उपस्थित केला. या निवेदनावर संघटनेचे अध्यक्ष किसन वसावे, उपाध्यक्ष रोहिदास पावरा, सचिव लालसिंग वळवी, संदीप पावरा, कीर्ता पराडके यांच्यासह इतर पदाधिकारी आणि सदस्यांच्या सह्या आहेत. सरकारने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन आपल्या मागण्या पूर्ण कराव्यात अशी अपेक्षा ग्रामरोजगार सेवक संघटनेने व्यक्त केली आहे.
आज रोजी ग्राम रोजगार सेवक धडगाव या ठिकाणी आम्ही आज रोजी बेमुदत काम बंद आंदोलन करत आहेत. आज विविध शासनामार्फत ज्या रोजगार हमीमधले जेवढेही वैयक्तिक सिंचन विहीर असतील, घरकुल असतील, सार्वजनिक रस्ते असतील, वैयक्तिक अ, फळबाग असतील, अ, वैयक्तिक बांबू लागवड असतील, सार्वजनिक बांबू लागवड असतील, या मोठ्या मोठ्या योजना महाराष्ट्र शासनामार्फत राबवल्या जात असून आज रोजी आम्ही तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या जी आरनुसार आम्हाला वैयक्तिक खात्यात मानधन अजूनपर्यंत आम्हाला एक वर्ष संपून गेलं असून आज रोजी आम्हाला वैयक्तिक मानधनाचाही अंमलबजावणी झाली नाही आणि आम्हाला मानधनसुद्धा देण्यात आलेलं नाही. तरी आम्ही पूर्ण या अ, पूर्ण नंदुरबार जिल्ह्यात आ, धडगाव तालुक्यामधील आम्ही जोपर्यंत आमचं वैयक्तिक खात्यात मानधन आम्हाला वितरित होत नाही तोपर्यंत आम्ही काम बंद अ, आंदोलन करीत आहोत. आज आम्ही आज रोजीपासून घरकुल असतील, वैयक्तिक सिंचन विहीर असतील किंवा रस्ते असतील, आम्ही बांबू लागवड असतील, आम्ही एकही मस्टर अ, काढणार नाहीत आणि एकही मस्टर फीड करणार नाही जोपर्यंत आम्ही तीन ऑक्टोबर अ, जो शासन निर्णय आहे अ, अ, दरमहा आठ हजार आणि भत्ता जो दोन हजार आहे, जोपर्यंत आमचं वैयक्तिक खात्यावरती वर्ग होत नाही तोपर्यंत आम्ही बेमुदत आंदोलन करू. आणि यापुढे आमचं काम अ, किंवा अ, वैयक्तिक खात्यावरती आमचा वर्ग झाला नाही तर पूर्ण महाराष्ट्रभर आम्ही बेमुदत आंदोलन करू आणि एकही कामाचा आम्ही मस्टर जोपर्यंत आमचं अ, शासन निर्णयाचं अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत आम्ही बेमुदत आंदोलन आम्ही पुढे अ, याच पद्धतीने ठेवण्यात येणार.
शासन निर्णय तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या जी आर अ, विलंब होत असल्यामुळे संपूर्ण महाराष्ट्र राज्य महाराष्ट्र ग्रामरोजगार सेवक संघटना कामबंद बेमुदत कामबंद आंदोलन अ, करीत आहेत. त्या कामबंद आंदोलनामध्ये धडगाव तालुका ग्रामरोजगार सेवक संघटना कामबंद आंदोलनात सहभाग होत आहे. आमच्या ज्या शासन निर्णयानुसार अंमलबजावणी होत नसल्यामुळे आमच्या ज्या प्रमुख मागण्या आहेत, दोन हजार अकराचा जो जी आर आहे तो अर्धवेळ आहे, तो पूर्ण वेळ करण्यात यावा. वि अ, ग्रामरोजगार सेवकांना अ, विमा कवच म्हणून पन्नास हजार देण्यात यावा. वारस जो ग्रामरोजगार सेवक ह्यात असताना मयत झाल्यावर त्यांच्या वारसाला प्राधान्य देण्यात यावं. मासिक वेतन हे ग्रामरोजगार सेवकाच्या वैयक्तिक खात्यावर देण्यात यावं. जे ग्रामरोजगार सेवक आमच्या ज्या मागण्या आहे ते त्वरित शासन दरबारी त्वरित मागण्या पूर्ण झाल झाल्या पाहिजे. जोपर्यंत तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या जी आर अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत आमचं मानधन आमचं अ, हे कामबंद आंदोलन चालूच राहील.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी संजय पराडके, अक्राणी, नंदुरबार.